न्यूयॉर्कच्या मैदानावर झालेल्या पहिल्या सामन्यात टीम इंडियाने विजय मिळवत T20 world कपची धमाकेदार सुरुवात केली. कॅप्टन रोहितने या सामन्यात अर्धशतक झळकावत अनेक विक्रमही केले, ज्यात T20 world कपमध्ये 1000 धावा, आंतरराष्ट्रीय T20मध्ये 4000 धावा, कर्णधार म्हणून T20मध्ये सर्वाधिक विजय अशा काही विक्रमांचा समावेश आहे. पण यातला एक विक्रम रोहित शर्माची क्रिकेटमधली वेगळी ओळख दर्शवतो.
रोहितने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 षटकारांचा टप्पा पूर्ण केलाय. सध्या खेळत असलेल्या प्लेयर्सपैकी जॉस बटलर हा एकमेव खेळाडू रोहितच्या मागे आहे, ज्याचे 330 षटकार आहेत. रोहितच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीपैकी 19% धावा या फक्त षटकारांमधून आलेल्या आहेत.
23 जून 2007ला रोहितने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये डेब्यू केलं. यानंतर 5 जून 2013 पर्यंत रोहित शर्मा 111 इनिंगमध्ये फक्त 44 षटकार मारू शकला होता. परंतु यानंतर रोहित बॅटिंग ऑर्डरमध्ये ओपनिंगला यायला लागला आणि त्यानंतर त्याच्या बॅटिंगमधला फरक आज आपण सर्वच पाहत आहोत. रोहित शर्मा आज सिक्सर किंग ठरलेला आहे. या यादीत एकही भारतीय खेळाडू रोहितच्या शर्यतीत नाहीये. यादी तुम्हीच पहा.
रोहित शर्माचे 600 षटकार आहेत. विराट कोहलीचे 257 षटकार आहेत. लोकेश राहुलचे 184 षटकार आहेत, तर हार्दिक पांड्याचे 148 षटकार आहेत.
रोहित शर्माच्या फॉर्मबद्दल अनेकदा बरं वाईट बोललं जातं, परंतु आतापर्यंत एकदाही त्याला वगळून भारतीय संघाची कल्पना कोणालाही करवता आलेली नाहीये. यंदाच्या वर्ल्ड कपमध्येही भारताने सुरुवात चांगली केलेली आहे, परंतु खरी परीक्षा ही 9 तारखेला पाकिस्तानाविरुद्ध सामन्यात असणार आहे. तिकडेही रोहितचा असाच सिक्सर किंग अवतार पाहायला प्रेक्षक आतुर आहेत. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.